खरं तर भरती प्रक्रियेमध्ये एका संस्थेला दिलेली आहे भरती प्रक्रिया पूर्ण करण्याची, त्यांच्याशी निगोशिएशन करून आपल्या या SINDHUDURG जिल्ह्याच्या भरती प्रक्रियेत जवळजवळ ७,००० तरुणांनी आतापर्यंत अर्ज भरलेले आहेत. म्हणजे ही अर्ज प्रक्रिया जर जिल्हा बँकेने ही अर्ज प्रक्रिया सुलभ केली असती, त्याचं कोटेशन मागवलं असतं किंवा कमीत कमी केलं असतं तर ते 400, 500, 600 रुपयात झालं असतं. परंतु असं न करता त्यामध्ये आपलं कमिशन टाकून ही भरती प्रक्रियेची फॉर्मची किंमत १७६० रुपये केलेली आहे, जी शेजारच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये १,००० रुपये फक्त आहे. आणि त्यामुळे एकतर या ७३ जागांसाठी जवळजवळ ७,००० अर्ज आतापर्यंत आले. त्यांना तो ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सेतू सुविधेसाठी २०० रुपये ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी त्यांना भुर्दंड पडावा लागतो. १७६० रुपये जिल्हा बँकेमध्ये होतात. म्हणजे नोकरीचं बाजूला राहू देत, परंतु या तरुणांना आर्थिक भुर्दंड काम ही अल्पमुदतीत किंमत करू शकले असते की जेणेकरून या बेरोजगारांना आपल्या जिल्ह्यातील बँक, आपल्या शेतकऱ्यांची बँक, शेतकऱ्यांची मुलं या बँकेत अर्ज करू शकले असते आणि त्यांना तो अर्ज न करता म्हणजे अर्ज करताना आर्थिक भुर्दंड पडला नसता. परंतु आता आर्थिक भुर्दंड पडल्यामुळे हे शेतकऱ्यांच्या मुलांच्या टाळूवरचं लोणी काढण्याचं काम हे जिल्हा बँकेचे सत्ताधारी आणि जिल्हा बँकेच्या सत्ताधाऱ्यांमध्ये ज्यांचे नेते आहेत ते करतायत असा माझा स्पष्ट आरोप आहे.